साहेब, स्ट्रॉंग रूममध्ये कॅमेरे सुरू असतानाही आता आज आपण पुन्हा कॅमेरे लावण्याची एक माहिती दिली, म्हणजे लावले का पडले हे का?
आपण बुलढाणा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जी आहे त्या ठिकाणी दोन तारखेला जे मतदान झालं ते मतदान झाल्यानंतर या ठिकाणी जी स्ट्रॉंग रूम आपण तयार केलेलं आहे त्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण हे सर्व बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट शहात्तर मतदान केंद्राचे आपण सुरक्षित ठेवलेले आहे. आणि या ठिकाणी दोन पोलीस अधिकारी, वीस पोलीस कर्मचारी आणि एस आर पी एफचे पंचवीस जवान इतका मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपण मशीन्स मतदान झाल्यानंतर स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्यानंतरच आपण सी सी टी व्ही अकरा सी सी टी व्ही ला आपण कंटिन्यू लावलेले आहे तिथं आणि त्याचा डिस्प्ले जो आहे तो उमेदवारांसाठी चोवीस तास बघण्यासाठी तो उपलब्ध ठेवलेला आहे. सहा तारखेला माननीय राज्य निवडणूक आयोगाचं एक पत्र आलेलं आहे, त्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की जे सी सी टी व्ही लावलेले आहेत त्याचा बॅकअप हा हार्ड डिस्कमध्ये घेतला जातो. तर त्याची हार्ड डिस्कची जर कॅपॅसिटी संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी नवीन हार्ड डिस्क लावतो, तर त्या नवीन हार्ड डिस्क आपल्याला त्या ठिकाणी बदलून लावावे लागते. तर त्याचं कंटिन्युएशन राहावं यासाठी त्यांनी अतिरिक्त क्षमता हार्ड डिस्क असणारे अतिरिक्त कॅमेरे लावण्याची सूचना केलेली आहे. तर आपण या ठिकाणी आता जे आधीचे अकरा कॅमेरे आहेत ते तसेच आहेत कंटिन्यू आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण अतिरिक्त आठ कॅमेरे आपण या ठिकाणी लावणार आहोत. जे कॅमेरे आपण आता उमेदवार यांना आपण आधीच याबाबत कळवले होते आणि बऱ्यापैकी उमेदवार सर्व पक्षांचे उपस्थित आहेत, तर त्यांच्या समक्ष आपण हे अतिरिक्त कॅमेरे आठ आपण या ठिकाणी लावणार आहोत. ज्याची हार्ड डिस्क जी आहे त्या हार्ड डिस्कची कॅपॅसिटी इतकी आहे की आपण एकवीस तारखेला जेव्हा आपण मतमोजणीसाठी स्ट्रॉंग रूम उघडणार आहोत तोपर्यंत त्याची हार्ड डिस्क ही बदलावी लागणार नाही, त्या तोपर्यंत सगळे सी सी टी व्हीचे कव्हरेज आहे त्या ठिकाणी सेव्ह राहणार.
पाच कॅमेरे बंद आहे असे सांगण्यात येत आहे, काय?
आपण जे या ठिकाणी कॅमेरे जे लावलेले आहेत सी सी टी व्ही ते अकरा सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत आणि त्याचा डिस्प्ले हा इथं कंटिन्यू चालू आहे. जो डी व्ही आर असतो, जे स्क्रीन असते ते स्क्रीनमध्ये मॅक्झिमम सोळा कॅमेरेचा डिस्प्लेचा त्यामध्ये कॅपॅसिटी असते. आपण अकराच कॅमेरे लावलेले आहेत तेव्हा अकराचा डिस्प्ले आहे. उर्वरित जे सहा, पाच जागा आहेत ते रिकाम्या जागा आहेत, त्याचा कॅमेराचा नाही, त्याचा काही विषय नाही, त्यामुळं हे जे चुक पसरवलं आहे ते चुकीचं आहे.
ती जी तुम्ही पाच कॅमेरे बंद असल्याचा खुलासा केला होता, परंतु जे एस डी ओ साहेब आहे त्यांनी असा खुलासा केला आहे की सोळाचा डी व्ही आर आहे आणि अकराच कॅमेरे लावलेले, पाच बंद नाही. काय तुमचं समाधान झालंय का?
सोळाचा डी व्ही आर असल्याच्या नंतर पाच बंद ठेवायचं काही कारण होतं का? कमीत कमी आपण तो डिस्प्ले केला असता तर बाकीचं रेकॉर्डिंग आलं असतं. आता साहेबांचं असं म्हणणं पडलं की बा नगरपालिकेचे जे सी सी टी व्ही आहे ते सुरू असल्यामुळे आम्ही इकडे समोर लावलं नाही, परंतु नगरपालिकेचे इथं कोण आलं कोण गेलं ते सी सी टी व्ही मॅडमच्या कक्षामध्ये दिसतात, ते आम्हाला थोडी दिसणार आहे. पण त्यासाठी आमची विनंती होती की तुमच्याकडे ऑलरेडी डी व्ही आर उपलब्ध आहे, फक्त तुम्हाला हार्ड डिस्क करणं आणि त्याचा डिस्प्ले दाखवणं होता, तर ते त्यांनी केलं नाही. त्यांचं म्हणणं होतं की बा ते बंद नाही आहे, फक्त आम्ही ते सुरूच केले नाही, असं त्यांचा त्यावर निर्वाळा आम्हाला या ठिकाणी मिळाला.
तुम्ही कशावरून गृहीत धरलं की ते बंद आहे म्हणून?
आता इथं तुमच्या समोर दिसतंय या ठिकाणी पाच सी सी टी व्ही बंद दिसते, ते आम्हाला जे दिसलंय ते आम्ही बोललोय. जर ते सुरू असते तर आम्ही बोललो नसतो. अकरा सुरू आहे, आम्ही अकरा सुरू बोललो. आज त्यांनी सांगितले की ते आम्ही पाच सुरूच केले नव्हते, म्हणजे ऑलरेडी ते बंदच होते, याच्यामुळे स्पष्ट होतंय.
पण एस डी ओ साहेबांनी तुम्हाला असंही सांगितलं की एकदा विचारायला पाहिजे, तुम्ही माहिती घेतली नव्हती का एस डी ओ साहेबांनी?
आम्ही त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळेवर त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. परंतु आम्हाला जे प्रत्यक्ष दिसतोय, आम्ही इथं राहतोय, त्या निमित्ताने आम्ही आमचा बाईट या ठिकाणी जाहीर केलेला होता.
आज तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी बोलवलं आणि आठ अतिरिक्त नवीन कॅमेरे बसवण्यात येईल असं सांगण्यात आलं. जागा सुद्धा निश्चित करण्यात आली. आता तुमचं समाधान झालं का?
नाही बघा, आज आठ डी व्ही आर लावताय याचा अर्थ पूर्वी हा जो डाटा सेव्ह सेव्ह करण्याची जी कॅपॅसिटी होती यांच्याकडं जी बीची ती कमी होती, याच्यामुळे सिद्ध होत आहे, म्हणून त्यांनी ते आठ याचा डाटा वाढवला. आणि निवडणूक आयोगाने आज त्यांना निर्देश दिले नाही, आम्ही आठ दिवसापासून ती मागणी लावून धरलेली होती, म्हणून त्यांना ते करावं लागलं, असं आमचं मत आहे.